नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, रक्षाबंधनानंतर कसा असेल हा काळ, कसे असेल हे दिवस मीन राशीच्या लोकांसाठी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मीन राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. मित्रांनो, मीन राशीसाठी या रक्षाबंधनानंतर ग्रहस्थितीत मोठा बदल होणार आहे. सगळं ठरलेलं आहे. आता या गोष्टी तुमच्या मनासारख्या होतील हे वाक्य तुमच्या जीवनात प्रत्यक्ष उतरायला सुरुवात होईल. गेले काही महिने तुम्हाला जे अडथळे, संभ्रम आणि विलंब जाणवत होता तो आता दूर होणार आहे आणि नवीन संधी तुमच्या दारात येऊन ठोठावतील. तुमच्या राशीस्वामी गुरु ग्रहाची स्थिती अनुकूल होत आहे, तर सूर्य आणि बुध तुमच्या सहाव्या भावात येऊन कामकाज आणि प्रयत्नांना गती देतील. चंद्राची विशेष कृपा तुमच्यावर मानसिक स्थैर्यावर भर देईल. मंगळाची शक्ती तुमच्यात ऊर्जा आणि निर्णय क्षमता तुमचा वाढवेल, ज्यामुळे अडकलेली कामं पूर्ण होतील. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ प्रमोशन, मानसन्मान आणि जबाबदारी मिळवणारा आहे. ऑफिसमधील वरिष्ठ तुमच्या मेहनतीची दखल घेतील. व्यावसायिकांसाठी नवे करार, नवीन ग्राहक आणि चांगले नफ्याचे सौदे शक्य आहेत. काहींना परदेशातून कामाची ऑफर किंवा प्रोजेक्ट मिळू शकतो. आर्थिक बाबतीत स्थैर्य येईल, जुनी थकबाकी मिळेल, अडकलेली गुंतवणूक परत येईल आणि नवा उत्पन्न स्रोत सुरू होईल. मात्र खर्चही वाढतील, विशेषतः कुटुंब आणि प्रवासासाठी. त्यामुळे आर्थिक नियोजन महत्त्वाचं ठरेल. कुटुंबात सौहार्द वाढेल. रक्षाबंधनानंतरचा सण बहिणी भावांमधील नातं आणखी घट्ट करेल. प्रेमसंबंध असणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. प्रस्ताव पुढे सरकतील आणि नातेसंबंधात स्थिरता येईल. विवाहितांना जोडीदाराकडून विशेष साथ मिळणार आहे. ग्रहस्थितीमुळे ऊर्जा आणि सकारात्मकता वाढेल, पण थोडा तणाव किंवा झोपेची कमतरता जाणवू शकते. मानसिक शांततेसाठी ध्यान, प्राणायाम आणि हलक्या स्वरूपाचा व्यायाम उपयोगी ठरेल. पचनसंस्थेशी संबंधित त्रास टाळण्यासाठी आहारात शिस्त पाळा. मीन राशीचे लोक आधीच अंतर्मुख आणि संवेदनशील असतात. या काळात तुमची अंतर्प्रेरणा अधिक प्रबळ होईल. धार्मिक कार्य, दानधर्म आणि ध्यान यामध्ये मन गुंतवेल. स्वप्नातून किंवा संकेतामधून तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टीची जाणीव होऊ शकते. नव्या ओळखी आणि संपर्क निर्माण होतील, जे पुढे तुमच्या प्रगतीसाठी फायदेशीर ठरतील. घर, वाहन किंवा मालमत्तेशी संबंधित चांगल्या बातम्या मिळतील. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक यश आणि स्पर्धा परीक्षेत चांगले निकाल मिळण्याची शक्यता आहे. मीन राशीच्या जातकांसाठी रक्षाबंधनानंतरचा काळ हा नवा अध्याय सुरू करणारा आहे. तुमचे प्रयत्न, नशिबाची साथ आणि योग्य वेळी घेतलेले निर्णय हे तिन्ही तुमच्या यशाच्या मार्गावर वेग वाढवतील. हे होते मीन राशीचे संपूर्ण रक्षाबंधनानंतरचे राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.